हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 21 जुलै, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि गुरुपौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी गुरूंची सेवा उपासना केली जाते आणि गुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. गुरुपद घेतलं जातं. त्याचप्रमाणे दर महिन्याच्या पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आपण पूजा करत असतो आणि या दिवशी लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतात. त्यांची आर्थिक स्थिती ही मजबूत बनते. कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. पैशांच्या अडचणी या दूर होतात, सर्व कामं मार्गी लागतात आणि जीवनातील सर्व संकट सुद्धा दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत असते आणि माता लक्ष्मीची उपासना आणि उपाय सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. इतकं महत्त्व या गुरुपौर्णिमेला दिलं जातं. या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरात अशा ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्यामुळे चोहोबाजूनी घरात पैसा येऊ लागेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील दरिद्री गरिबी ही नावाला सुद्धा उरणार नाही. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, स्वस्तिकाचा मूळ अर्थ कल्याण असा होतो. आपल्या घराचं कल्याण करण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्या घरामध्ये स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला काढायचं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक शुभ कार्यामध्ये स्वस्तिकाचा वापर हा केला जातो आणि स्वस्तिक हे गणपती बाप्पांचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. स्वस्तिक काढणं हे अतिशय शुभ मानलं जातं आणि स्वस्तिक काढल्यामुळे घरातील सर्व संकट, दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती ही सुद्धा घरातनं निघून जाते. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि घरात स्वस्तिक काढल्यामुळे घरातील दरिद्री गरिबी ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. जर आपल्याही घरामध्ये अशा काही समस्या असतील, घरामध्ये सतत वाद होत असतील, कलह होत असेल, सतत भांडणं होत असतील, घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल आणि वारंवार पैशांच्या अडचणी येत असतील, त्याचप्रमाणे घरामध्ये पितृदोष असेल आणि आपल्या घरामध्ये अडचणी या अनेक प्रकारच्या येत असतील, जसं की ग्रहदोष, वास्तुदोष किंवा पितृदोष हे दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी असा मानला जातो. आणि म्हणूनच उद्या तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर थोडीशी हळद टाकून तुम्हाला तुमचं घर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याची तुम्हाला पेस्ट किंवा गंध तयार करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या उजव्या हाताच्या अनामिकेने म्हणजे करंगळीच्या जवळचं जे बोट असतं त्याला अनामिका असं म्हटलं जातं, तर या अनामिकेने तुम्हाला एक स्वस्तिक जे आहे तर ते घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि फक्त या मांगल्याचं प्रतीक जे आहे तर ते शुभ प्रतीक म्हणून हे शुभ चिन्ह आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असेल तर लक्ष्मी माता ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि स्वस्तिक हे अतिशय शुभ मानलं जातं. स्वस्तिक काढल्यामुळे त्याचे आपल्याला शुभ परिणाम जे आहेत तर ते सुद्धा प्राप्त होत असतात आणि नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते, वास्तुदोष दूर होतात आणि म्हणूनच आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना त्यामधले जे 4 डॉट्स म्हणजे जे बिंदू असतात आणि साईडच्या ज्या 2 लाईन्स असतात तर त्या सुद्धा आवर्जून काढायच्या आहेत. स्वस्तिकाच्या या मर्यादा असतात आणि त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही आणि या स्वस्तिकाचं कुठल्याही प्रकारचं फळ सुद्धा आपल्याला मिळत नाही आणि म्हणूनच आपल्याला स्वस्तिक जे आहे तर ते अगदी व्यवस्थितपणे सांगितल्याप्रमाणे काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षदा आवर्जून तुम्हाला अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला पुढचं स्वस्तिक काढायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वस्तिक हे काढायचं आहे. देवघरात स्वस्तिक काढल्यामुळे वास्तुदोष दूर होतात आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, देवघर जे आहे तर त्या देवघराच्या मागच्या साईडला जी भिंत असते तर त्यावरती तुम्हाला हे एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामध्ये तुम्हाला 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स आवर्जून काढायच्या आहेत आणि स्वस्तिकाला या हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि म्हणूनच एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये काढायचं आहे. यानंतर पुढचं स्वस्तिक जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये नेहमी अन्नपूर्णेचा वास राहावा, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहावा. घरात आपण जे अन्न शिजवतो ते वाया जाऊ नये आणि त्या अन्नातून आपल्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारची बाधा होऊ नये, त्रास होऊ नये म्हणून एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या गॅसवरती काढायचं आहे किंवा गॅसच्या मागच्या बाजूला जी भिंत असते तिथे तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर पुढचं स्वस्तिक तुम्हाला तुळशीच्या वृंदावनावरती काढायचं आहे. तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि आपल्या घरामध्ये तुळस ही प्रत्येकाच्या असतेच.
तर आपल्या घरावरती कधीही वाईट संकट, विघ्न यामुळे येत नाही आणि त्यामुळे घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदत असते. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून एक स्वस्तिक जे आहे तर ते तुम्हाला आपल्या तुळशीच्या वृंदावनावरती काढायचं आहे. या स्वस्तिकाला सुद्धा 4 डॉट, साईडच्या 2 लाईन्स आवर्जून द्यायच्या आहेत आणि असं हे एक 4 स्वस्तिक जे आहेत तर ते तुम्हाला आपल्या घरामध्ये उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून काढायचे आहेत. स्वस्तिक काढल्याने त्याचे शुभ परिणाम हे तुम्हाला दिसून येतील. घरातील नकारात्मकता ही संपूर्णपणे नष्ट होईल. स्वस्तिक हे खूप शुभ चिन्ह आहे आणि स्वस्तिकाचा मूळ अर्थ कल्याण असा होतो. घरादाराचं, कुटुंबाचं कल्याण करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेला तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये सुद्धा एक स्वस्तिक काढायचा आहे. त्यावरती तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचा आहे. शुद्ध तुम्हाला तुपाचा दिवा एक तयार करायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये एक लवंग, एक वेलची अखंड टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा असते आणि पौर्णिमेला लक्ष्मीची पूजा आपण करत असतो. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण ही पूजा करत असतो, म्हणूनच हा एक दिवा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. आणि हा दिवा लावल्यानंतर कमीत कमी पहाटे 3 वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजे एवढा मोठा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जास्त तेल हा घालायचा आहे, जेणेकरून हा दिवा जो आहे तर तो विझणार नाही आणि चुकून जर विझला तर पुन्हा त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला पुन्हा एकदा प्रज्वलित करायचा आहे. कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मी रात्री 12 वाजल्यापासून पहाटे 3 वाजेपर्यंत पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत भ्रमण करत असते आणि जेव्हा तिला आपण प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सेवा करत असतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि म्हणूनच तुम्हाला असा एक दिवा सुद्धा आपल्या घरामध्ये उद्या आवर्जून लावायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.